गणपती बाप्पा मोरया.
सो हा आहे माझ्या व्लॉगचा सेकंड पार्ट.
हाय करा बाळा.
फर्स्ट व्लॉग मी सगळ्यात आधी अपलोड केला होता आणि हा बऱ्याच दिवसांनी मी अपलोड केला आहे. सो ज्यांनी ज्यांनी तो फर्स्ट व्लॉग नाही पाहिला आहे त्यांनी प्लीज तो जाऊन आधी बघा.
ही वाव, इथं उभी आहे आमची गुड गर्ल. ही बघा.
सो त्यावेळी आम्ही सगळे निघालो होतो एकत्र पिकनिकला.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि आमचे ड्रायव्हर काका. हाय.
देवगडच्या रस्त्याने जात असताना हडपीड या ठिकाणी अतिशय निर्मळ आणि शांत वातावरणाचा अनुभव देणाऱ्या या भव्य आणि सुंदर मठातील स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. तुम्हीही देवगड साईडला कधी पिकनिकला गेलात तर या मठाला नक्की भेट द्या. खरंच खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाईब मिळते. तिथे गेल्यावर आम्हाला हे आजी आजोबा दिसले. त्यांच्याशी संवाद साधल्यावर ते काय म्हणाले ते तुम्ही स्वतःच ऐका. कुठे इथेच राहता तुम्ही?
नाही, आम्ही वज्रम.
हां, दर गुरुवारी येता की?
नाही नाही,
स्वामींचा बोलवणं झाला तेवढी.
<laughs> ती तब्येत बरी नाही, ती म्हणून माका जावचाच.
हां हां. बापरे, केवढी ती देवावरची श्रद्धा आणि केवढं ते प्रेम. तिथून पुढे गेल्यावर आमच्या ड्रायव्हर काकांनी आम्हाला या पोखरगावमधील काळ्या पाषाणातील गणपतीचं दर्शन करून दिलं. इथून मंदिराच्या खालच्या भागात जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि इथेच एक हजारो वर्ष जुनी शिवपिंड आहे. ही हजारो वर्ष पाण्याखालीच होती असं इकडचे स्थानिक रहिवासी सांगतात. इथली हीच ती शिवपिंड म्हणजे पंचमुखी पिंड ही या इथे दृष्टांतानंतर सापडली आहे. असं म्हणतात की इथे वर्षाचे 12 महिनेही पाणी असतं. पावसाळ्यात हे पाणी वाहत असतं. इतर दिवशी इथे फक्त पाण्याचा हौद असतो. या ठिकाणी ही ठेवण्यात आलेली महादेवाची मूर्ती, या मूर्तीमुळे इकडच्या परिसराला एक वेगळा जिवंतपणा आल्यासारखा वाटतो. आणि इथून पुढे आम्ही निघालो कुणकेश्वरला जायला. मग काय, कुणकेश्वरला आलो आणि मंदिरात जाणं हे तर मस्ट आहेच. दुपारची वेळ असूनसुद्धा इथे उन्हाचा एवढा त्रास जाणवत नव्हता, कारण की आम्ही गेलो होतो जानेवारी महिन्यामध्ये. गर्दी नसल्यामुळे आम्हाला मंदिराचा संपूर्ण परिसर मनसोक्त फिरता आला. तसेच देवाचे दर्शनही आम्हाला घाई गडबड न करता व्यवस्थितरित्या आरामात करता आले.
या मंदिराचं जेवढं वर्णन करू तेवढं कमीच आहे. कुणकेश्वर म्हणजे कोकणातल्या एका निसर्गरम्य अथांग समुद्रकिनारी वसलेलं शंभू महादेवाचं एक सुंदर आणि जागृत देवस्थान आहे. हे मंदिर समुद्रकिनारी असल्याने याचे सौंदर्य आणखीनच खुलून दिसते. इथून आम्ही निघालो देवगडमध्ये असलेल्या फेमस पवनचक्की गार्डनला. पवनचक्की गार्डन हे टुरिझम पॉईंट असल्याने इथे पर्यटकही खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. इथे नेहमी संध्याकाळी पर्यटकांची जास्त वर्दळ असते, पण आम्ही दुपारच्या वेळेस गेल्याने त्यावेळेस इथे अजिबात गर्दी नव्हती. <laughs> मग काय, या संपूर्ण परिसरावर आम्हीच ताबा घेतला होता. आणि आमच्यासारख्या फोटोप्रेमी असणाऱ्यांचं इथे फोटो काढल्याशिवाय मन भरणारच नाही. त्यामुळे आम्हीही इथे मनसोक्त फोटो काढून घेतले. हे इथे असलेलं हार्टशेपमधील सेल्फी पॉईंट कपलसाठी एक आकर्षणच आहे. आणि इथेही आम्हाला फोटो काढण्याचा मोह आवरताच आला नाही. कुणकेश्वरहून निघाल्यावर आम्ही गेलो दांडी बीचला. खरं सांगायचं झालं तर मला पाण्याची खूप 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 भीती वाटते, पण यांना बघून मला राईडही करावीशी वाटत होती. मग काय, हे म्हणाले एकदा करून तर बघ. मग म्हटलं चला ट्राय करूयात. पण मला हे नव्हतं माहिती की हे जे राईड करून घेणारे असतात तिकडचे गार्ड, हे पुढे जाऊन ही बोट पाण्यात एक साईडला झपकून पाडतात. मी तर घाबरून माझ्या नाकातोंडात पाणी गेलं होतं, पण तरीही फोटो काढण्याची हौस काही जात नव्हती. आणि ही आमची ताई पाण्यामध्ये तर एकदम बिनधास्त होती. ताई, माई आणि मी आम्ही तिघींनीही सेम टी शर्ट घालून खूप फोटो काढले आणि खूप खूप मजा केली.
असे असे जावा, असे जावा.
आणि हो, यावेळेस आमचे योगेश भाऊजी असल्याने आम्हाला ही ट्रिप परिपूर्ण झाल्यासारखी वाटली.
आणि संध्याकाळचा सनसेट बघून आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि जाता जाता वाटेत असलेल्या अंगणेवाडीच्या भराडी देवीचं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही आमच्या पिकनिकचा शेवट केला. त्यावेळी आम्ही सगळे एकत्र गावी गेल्यामुळे खूप उत्साह वाटत होता. खूप साऱ्या गोष्टी आम्ही एकत्र एन्जॉय केल्या, खूप मजा केली. आज काय मेनू करायचा, उद्या काय मेनू करायचा, आज कुठे जायचं, उद्या कुठे जायचं, हे सगळं आम्ही प्लॅनिंग करत होतो. मुंबईच्या हेक्टिक शेड्यूलमधून थोडासा का होईना पण ब्रेक घेऊन गावी जाणं म्हणजे एक मेडिटेशनसारखंच आहे आणि याची गरज आपल्या सगळ्यांनाच असते, बरोबर ना?
माई तिकडे ये समोर, योगेश भाऊजींच्या इकडे बाजूला. नाही, दोघांचं पण काढायचं.
आणि अशा प्रकारे कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय पदार्थ म्हणजे कटवडा याचा आम्ही फक्कड बेत साधून आम्ही तो सगळ्यांनी एकत्ररित्या एन्जॉय केला आहे.
काय करताय तुम्ही लोक सगळे?
आम्ही लोक बोट हे करतोय.
कोणती बोट? ओवीकडे बघ.
बोट आता पाण्यात टाकणार आम्ही.
ओवी.
हो.
तर आठवते का तुम्हाला सगळ्यांना आपल्या लहानपणातली एक गोड आठवण, म्हणजे आगीवर चालणारी ही आगबोट. खरं तर मला आता या बोटला आपण त्यावेळेस काय म्हणायचो हे आता आठवत नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला आठवतं आहे की माझ्या लहानपणी ही बोट घेणं म्हणजे आपल्याला स्वप्नासारखंच वाटायचं. पण त्या दिवशी आम्ही ही जत्रेतून घेतलेली बोट पुन्हा चालवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमच्याच्याने ती काही चालू होतच नव्हती. असो, पण आजच्या मुलांना काय कळणार आहे या बोटीचं कौतुक, कारण त्यांना आता या अशा गोष्टी सहज उपलब्ध होतात.